अंकली येथे सामूहिक विवाह सोहळा उत्साहात संपन्न, समाजासाठी आदर्श कार्य, मल्लिकार्जुन कोरे यांचं प्रतिपादन. अंकली तालुका चिकोडी येथील शिवालयात doctor Prabhakar Kore fan club, Janshakti foundation Chikodi व सदानंद कोरे सहकारी साखर कारखाना यांच्या संयुक्त विद्यमानं सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून चिदानंद कोरे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे यांनी सामाजिक संदेशपर विचार मांडले. मल्लिकार्जुन कोरे म्हणाले की आर्थिकदृष्ट्या मागास कुटुंबासाठी लग्न म्हणजे मुश्किल कार्य असतं. श्रीमंतांनी सामूहिक विवाहासारखे उपक्रम हाती घेऊन समाजकार्य समाजासाठी चांगलं कार्य करावं. मग ते गरीब असोत, मध्यमवर्गीय असोत, उच्चवर्गीय असोत किंवा कनिष्ठ वर्गातील असोत, सर्व समान आहेत. या भावनेनं अशा उपक्रमांचं आयोजन करणं गरजेचं आहे. समितीनं सामाजिक चिंतनातून आयोजित केलेले हे सामूहिक विवाह खरोखरच कौतुकास्पद आहेत. ते पुढे म्हणाले की सामूहिक विवाह केवळ उधळपट्टीला आळा घालतात असं नव्हे, तर शांतीपूर्ण व समाधानकारक वैवाहिक जीवनाची सुरुवात करतात. वधूवरांनी आपल्या वैवाहिक जीवनातून समाजास आदर्श घालावा. सत्कार्यातून समाजासमोर एक आदर्श ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे, असंही त्यांनी नमूद केलं. यावेळी चिदानंद कोरे सहकारी साखर कारखान्याचे संचालक भरतेश बनवणे हे म्हणाले की सामूहिक विवाहामध्ये हुंडा प्रथा नसावी. वधूच्या बाजूनं किंवा वराच्या बाजूनं हुंडा नसेल तरच विवाह खऱ्या अर्थानं वैध ठरतो आणि अशा विवाहांचं आयोजन हाच सत्य त्यामागचा मुख्य उद्देश आहे. कार्यक्रमाला साखर कारखान्याचे उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक अजितराव देसाई, मल्लप्पा म्हैशाळे, महावीर कात्राळे, भरमगोंडा पाटील, चेतन पाटील, व्यवस्थापकीय संचालक बी आर खंडगावी, डॉक्टर प्रभाकर कोरे, सहकारी संस्थेचे संचालक पिंटू हिरेकबू हिरेकरुबर, अनिल पाटील, अण्णासाहेब जकाते, विवेक कमते, सुरेश पाटील, एन एस हिरेमठ यांच्यासह चिदानंद कोरे व शिवशक्ती साखर कारखान्याचे अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, मलिक.